आजचा घटक आहे बघा त्रिकोणी संख्या. बघा त्रिकोणी संख्या कशी काढायची हे पाहिजे आपल्याला. पाया दिला आहे तर त्याची त्रिकोणी संख्या कशी काढायची ते आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ फक्त लास्टपर्यंत बघा, का तर प्रत्येक टप्प्याला प्रत्येक उदाहरण वेगवेगळं असेल आणि प्रत्येक उदाहरण महत्त्वाचंच असणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ मात्र लास्टपर्यंत बघायचा. बघा त्रिकोणी संख्या काढत असताना काय लक्षात ठेवायचं आहे, हा त्रिकोणी संख्या आहे म्हणजे तिन्ही कोणाच्या संख्या काढायच्यात आपल्याला, तिन्ही कोणाच्या संख्या काढायच्यात, समजून सांगण्यासाठी सांगतोय, तिन्ही कोणाच्या संख्या काढायच्यात. तर पहिली संख्या कोणची, 1. एकच्या नंतरची संख्या कुठली तर 2, छेदस्थानी 2. उदाहरण सांगतोय बघा, 2 2 कटले, पहिली त्रिकोणी संख्या कोणची, एकची त्रिकोणी संख्या एकच, मग एकचा वर्ग केला एकच राहतो, घन केला एकच राहतो, मग त्रिकोणी संख्या काढली तरी एकच राहील ना, बरोबर आहे ना. चला त्याच्यानंतरचं उदाहरण काय आहे बघा, 3ची त्रिकोणी संख्या किती, हा 3 हा पाय आहे, 3 हा पाय आहे, तर त्याची त्रिकोणी संख्या कशी काढायची, तर त्याचं सूत्र बघा, n कंसात n अधिक 1 छेदस्थानी 2, n हा पाया आहे, n काय आहे, पाया आहे, पाया कुठला, हा 3, 3 हा पाया आहे, तर त्याच्यानंतरची संख्या 1 प्लस केला त्याच्यामध्ये तर किती झाला, 4 झाला, त्याच्या छेदस्थानी काय आहे 2, बे दोन्ही 4 आणि 3 दोन्ही 6, 3ची त्रिकोणी संख्या कुठली तर 6 आहे, 3ची त्रिकोणी संख्या कुठली आहे तर 6 आहे. तर त्याच्यानंतरची बघा संख्या आणि घेऊ, आता ही 12 आहे, 12 हा पाया आहे, 12 काय आहे, पाया आहे, तर त्याच्यानंतरची संख्या कुठल्या, त्याच्यामध्ये 1 प्लस केल्यानंतर किती होतं आहे 13. बघा 13 छेदस्थानी 2, 2 बेसकून 12, 13 सक्की किती झालं 78. मग याचा त्रिकोणी संख्या किती आली, 12ची त्रिकोणी संख्या 78. इथपर्यंत कळलं बघा. त्याच्यानंतरचे आपण एक उदाहरण घेऊ आणि बघा 8 हा पाया आहे, तर त्याची त्रिकोणी संख्या किती, बघा 8 प्लस 1 किती झालं 9, छेदस्थानी 2, बे चौक 8, 9 चौक 36. मग 8ची त्रिकोणी संख्या कुठली आली तर किती आली, 36 आली. त्रिकोणी संख्या कळली असेल, पण त्रिकोणी संख्या दिली तर तिचा पाया कसा काढायचा हे कळलेलं नसणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघायचा आहे. त्रिकोणी संख्या दिली, आता त्रिकोणी संख्या काय दिली 55, त्रिकोणी संख्या दिली 55, तर तिचा पाया काढायचा आहे. मग काय करायचं आहे, त्रिकोणी संख्या सूत्र काय आहे, त्रिकोणी संख्या गुणिले 2 गुणिले 2 उत्तर जे काय येईल त्याच्या अगोदरचा काय घ्यायचं आपला वर्गसंख्या घ्यायची. वर्गसंख्या आणि त्याचा वर्गमूळ काढलं तर त्रिकोणी संख्या येईल. मग याला 2 ना गुणल्यानंतर काय येईल बघा, 5 दोन्ही 10, 10शी 0, हातचाला 1, 5 दोन्ही 10 आणि 1 11. ह्याच्या अगोदरचा वर्गसंख्या कुठली तर 100. बघा ह्याचं वर्गमूळ किती आलं 10. आता पाया किती आला 10. आता ते चेक करायचे आपल्याला की बाबा 55च आहे का, त्रिकोणी संख्या 55च आहे का आणि त्याचा 55 संख्येचा 10 पाया आहे का. तर बघा 10 गुणिले 11, 10 गुणिले 11 छेदस्थानी 2, बे पंचे 10, 11 पाचे 55, आलं सेम टू सेम. यानंतरचं उदाहरण आहे 91. आता 91ला दुप्पट केलं तर किती होईल बघा, बे बे एक बे 92 18. आता 182 याच्या अगोदरची वर्गसंख्या बघा, 14चा वर्ग किती 196 आहे, ह्याच्यापेक्षा मोठा आहे. मग 12 13चा वर्ग किती 169. मग 169चं वर्गमूळ किती आलं 13. 91 कुठल्या संख्येचे, 91 संख्याचं त्रिकोणी संख्येचा पाया किती 13. बघा इकडं त्रिकोणी संख्या 78 आहे, त्याची दुप्पट केली तर किती होत आहे, त्रिकोणी संख्या 78 दिली त्याचा पाया काढायचा आपला, तर 8 दोन्ही 16, ह्याचाला 1, 7 दोन्ही 14 आणि 1 15, मग 156. 156 ही वर्गसंख्या आहे का तर नाही, तर त्याच्या अगोदरची वर्गसंख्या कुठली 144. मग त्याचं वर्गमूळ किती आलं तर 12. आता या 78चा वर्ग, 78चा पाया किती आला तर 12. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.